नमस्कार, आपण पाहत आहात abb मराठी. सत्य हीच आमची ओळख.
पालघरच्या विक्रमगड तालुक्यातील पोचाडे गावात ढगफुटी सदृश्य अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने थैमान घातले आहे. 1 ते 1.5 तासाच्या पावसात पोचाडे गावातील 35 ते 40 घरांचे नुकसान झाले आहे. घरांसह गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा आणि अंगणवाडीचे देखील छप्पर उडाले आहे. जवळपास संपूर्ण गावातील घरांची छपरे उडून गेली असून अनेक कुटुंब बेघर झाली आहेत. घरात पाणी शिरल्याने अन्नसाठा आणि सुक्या चाऱ्याचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र गावातील नागरिकांसमोर आता संसार कसा उभा करायचा, कुटुंब कसे चालवायचे असा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे हवामान विभागाने पालघरसह ठाणे, मुंबईत विजांचा कडकडाटासह 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा दिला होता. तसेच जव्हार, मोखाडा, वाडा आणि विक्रमगड या तालुक्यात जास्त पावसाची शक्यता व्यक्त केली होती. त्याप्रमाणे विक्रमगड तालुक्यात अचानक काल दुपारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात abb news Marathi.